हॅलो कोण आई सोनाली गाडे बोलते मी सोनाली गाडे बोलती मी हा हा काय आपण पोस्ट टाकली फेसबुकला एक काय महिला आयोगावर हां मग मग तुमच्या घरात पोरी पोरीबीर नाहीत का तुमच्या स्वतःच्या मग काय झालं त्याला नाही मला एखाद्या बाईनी तिच्या पोरातानीचा फोटो टाकला मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणं किती कितपत योग्य आहे मग आम्ही काही वाईट लिहिली पोस्ट मग तुम्ही वाईट लिहिली ना तुम्ही तेच करत बसा आणि आयोगाचा राजीनामा द्या म्हणून मग काय झालं त्याच्यात मग तुम्ही एक काम करा तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या काय कसला फोटो टाका आम्ही तुमच्या पोरीचा तुमचा बोर्ड टाका आणि तुमच्या पदाचा राजीनामा द्या आमच्याकडून कोणतं पद आहे तुमच्याकडे कुठलं पद असेल ना तुमचं मराठा मराठा समाजाचं वगैरे मी पण मराठाच आहे मग तुम्हाला गोष्टी करू नये आपण नाही नाही एवढं काय तुम्हाला लागायचं कारण तुम्हाला पण तुम्हाला पण काय गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची जे, जे।, जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं का तु, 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 काम कर तू पण बाई तुझंच काम कर आती करू नको तुला ज्यांचा पुळका आहे ना त्यांचे काम बघा आधी त्या यशोवती ठाकूरचं काम काय आहे तिने एखाद्या पोलिसांनी थोपडीच मारली रुपये ढोंबळीचं काम काय वैशाली नागोडचं काम काय आहे पहिलं ते बघ त्यांच्याकडे संघटना म्हणून चार बायका आहे का पहिलं ते बघ मग तुमच्याकडे आहे का बायका आमच्याकडे काय आहे तू बघ ना तुझ्याकडे रुपये किती बायका आहेत पहिले ते बघ ना तू आम्ही नाही तुझा त्यांचा काय प्रॉब्लेम आहे त्यांनी तुझ्या काही प्रॉब्लेम नाही पहा ना काय चाललंय ते जरा बायकांच्या बाबतीत काय चाललंय पहा जरा बायकांच्या बायकांच्या बघ काय अडचण असेल ना फोन कर ना त्यांना की बायकांच्या बाबतीमध्ये ही अडचण आहे मला मला अडचण आहे आणि हा प्रॉब्लेम सॉल्व करा त्यांनी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व नाही केला ना मग तू तु बोल ना तुम्हाला काय बोलायचं ते सोनाली गाडे म्हणजे पुणे मी पश्चिम महाराष्ट्र युवती अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुठली कुठली म्हणजे पुण्यातली मी हो का नाही मी पाय मला नाही माहिती कोणी म्हणून मला पण तू नव्हती माहिती पण तुझ्या केलाय मला पण मी पण तुला ओळखत नाही हो का हा बर, बर, बर कम, काम कर जर बाई हा पण तू पण तुझं काम नीट हो, कर हो आम्ही करतो आणि आम्ही नीट कर आणि बोलायचं पण पण मॅनेरसिट